पैठण शहरातील गोदावरी नदीच्या पात्रामध्ये असलेल्या दोन एकर शासकीय जागेवर सिमेंट पोल रोवून अतिक्रमण करण्यात येत आहे. विशेष म्हणजे नाथषष्ठी यात्रा काळामध्ये शेकडो दिंड्यांचा मुक्काम याच ठिकाणी राहतो. ही जागा पूरप्रवण क्षेत्र म्हणून आरक्षित करण्यात आलेली आहे. पैठण शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या पंडित गायभट्ट चौक याच्या बाजूलाच थेट गोदावरी नदीच्या वाळवंटामध्ये हा नियमबाह्य प्रकार चालू आहे. पाहुयात. नाथषष्ठी यात्रा महोत्सवाच्या तीन दिवसीय कालावधीत याच ठिकाणी गोदापात्रामध्ये राज्यभरातून आलेल्या पायी दिंडीतील हजारो वारकऱ्यांचे फड मुक्कामी राहतात. दरम्यान चार ते पाच दिवसांपूर्वी या ठिकाणी सिमेंट पोल रोवण्यास सुरुवात झाली. काही धार्मिक आवाहन करणारी फलके देखील या ठिकाणी उभारण्यात आली आहे. नदीपात्राच्या समोरच शेकडो वर्षांची परंपरा असलेले अनेक मठ, मंदिरे आणि धार्मिक स्थळे आहेत. तेथील लोकांनी हे अतिक्रमण रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र दमदाटी करून त्यांना पिटाळून लावण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे शासकीय भूखंडावर खुलेआम अतिक्रमण होत असताना एकाही सामाजिक कार्यकर्त्याने किंवा माजी नगरसेवकाने लेखी तक्रार दाखल केलेली नाही, असा आरोप गावकऱ्यांनी केलाय. नगर परिषद आणि महसूल प्रशासनानेही या गंभीर प्रश्नाकडे कानाडोळा केला असल्याचा आरोप नागरिकांनी केला. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये एका समाजाचे पाठबळ मिळावे म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधींनी या संदर्भात अधिकाऱ्यांचे कान फुकल्याची चर्चा सध्या परिसरामध्ये सुरू आहे. या अतिक्रमणाबाबत पैठण नगर परिषद आता काय भूमिका घेते याकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय. Gautam Bankar, M C N news, Paithan.